जरांगेंनी आंदोलनाची घोषणा केलेली आहे आणि या आंदोलनावर आता विविध राजकीय प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. अशीच एक प्रतिक्रिया काल आपण ऐकली की प्रकाश आंबेडकर यांनी जरांगेंच्या आंदोलनाबद्दल बोलताना असं त्यांनी म्हटलं की जरांगे पाटील हे श्रीमंत मराठ्यांचा प्रचार करतात, त्यांच्यासाठी मतदानाचं आवाहन करतात आणि गरीब मराठ्यांसाठी आंदोलन करतात. ही गरीब मराठ्यांची फसवणूक आहे, मूर्ख बनवताय तुम्ही मराठ्यांना, असं त्यांचं मत होतं. त्या संदर्भात स्वतः प्रकाश आंबेडकर आपल्या सोबत आहेत, आपण त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. प्रकाश आंबेडकर साहेब, तुमचं NDTV मराठीमध्ये स्वागत आहे. मी तुम्ही जो आरोप केलाय किंवा तुमचं जे वक्तव्य आहे त्या वक्तव्याकडे येतोच, मात्र एकूणच आतापर्यंत जरांगे पाटलांनी जी आंदोलनाची घोषणा केलेली आहे आणि या पुढच्या काळात ज्या पद्धतीने ते आंदोलन करणार आहेत त्याबाबतचं सुतोवाच केलेलं आहे, या आंदोलनाकडे तुम्ही कसं पाहताय?
तुमचा आवाज हा क्लिअर नाहीये, शब्द तुटतात आहेत आणि माझ्यापर्यंत येतात आहेत, त्याच्यामुळे मला अर्धवट कळतंय की तुम्ही काय प्रश्न विचारताय.
मी अगदी अगदी प्रकाश आंबेडकरजी, आमच्या टेक्निकल टीमला मी विनंती करेन की प्रकाश आंबेडकरांना आपला आवाज नीट पोहोचत नाहीये, त्यामुळे त्या संदर्भातल्या ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत त्या कराल. आपण प्रकाश आंबेडकर यांच्याकडे जाणार आहोत. प्रकाश आंबेडकर यांचं मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाबद्दलचं काय मत आहे, एकूणच या आंदोलनाकडे ते कसं पाहतात, त्यांनी केलेला आरोप आहे त्या आरोपावर त्यांचा खुलासा काय किंवा नेमकी भूमिका त्यांची या आंदोलनासंदर्भात काय आहे, या संदर्भात आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपण जाऊयात प्रकाश आंबेडकरांकडे. आंबेडकर साहेब, माझा आवाज येतोय तुम्हाला?
नाही, तुमचा व्हॉइस नाही क्लिअर आहे अजून.
अच्छा, व्हॉइस अजूनही क्लिअर नाही आहे. मी प्रयत्न करतो, आपण टेक्निकल ज्या ग्लिचेस आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न करतील आमची टेक्निकल टीम. प्रश्न माझा हा आहे की आझाद मैदानावर आंदोलन करण्याची भूमिका आता जरांगे पाटलांनी घेतलेली आहे आणि अशा वेळेला जरांगे पाटलांच्या या आंदोलनाकडे तुम्ही सुरुवातीला कसं बघता? म्हणजे आंदोलनाची वेळ, आंदोलनातल्या मागण्या आणि प्राप्त परिस्थिती पाहता या आंदोलनाकडे पाहताना तुम्हाला काय वाटतंय? वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर आपल्यासोबत आहेत. प्रकाश आंबेडकरजी, तुम्ही तुमचा आवाज तुमच्या यांनी कदाचित फोन म्यूट झालेला आहे तुमचा. मुंबईत मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाचं सुतोवाच केलेलं आहे आणि या आंदोलनाकडे विविध समाजगट कशा पद्धतीने बघतायत हे जाणून घेण्यासाठी आपण प्रकाश आंबेडकरांशी चर्चा करणार आहोत. शिवाय त्यांनी जरांगेंबद्दल एक विधान केलं, या विधानाबद्दल त्यांचं मत काय आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. पुन्हा एकदा आपण जाऊयात प्रकाश आंबेडकर यांच्याकडे. आंबेडकरजी, माझा आवाज तुम्हाला येतोय?
हा येतोय आता क्लिअर आहे.
हा, ओके. माझा प्रश्न हा आहे की एकूणच जरांगे पाटलांनी जे आंदोलनाचं सुतोवाच केलंय, म्हणजे आत्ताची सद्यस्थिती, आंदोलनाची वेळ किंवा त्यांच्या मागण्या, या सगळ्याकडे पाहता सध्या जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा निर्णय तुम्हाला पटतोय का किंवा या आंदोलनाकडे तुम्ही कसं पाहताय?
माझ्या अंदाजानं हा जरांगे पाटलांचाच इश्यू आहे की त्यांनी आंदोलन कधी करायचं कधी करायचं नाही, त्याच्यामुळे त्याच्यावरती नो कॉमेंट.
तुम्ही एक आरोप केला किंवा एक वक्तव्य केलं होतं जरांगे पाटलांच्या आंदोलनासंदर्भात किंवा जरांगे पाटलांच्या भूमिकेसंदर्भात. तुमचं असं वक्तव्य होतं की जरांगे पाटील श्रीमंत मराठ्यांचा प्रचार करतात आणि गरिबांसाठी आंदोलन करतायत, गरीब मराठ्यांना ते मूर्ख बनवतायत.
हो, याचं कारण असं आहे की त्यांच्या त्या आंदोलनाला पाठिंबा वंचित बहुजन आघाडीने दिला होता. त्याच्यामुळे आता गरीब मराठा जे आहे ते आम्हाला वेळोवेळी भेटतात आणि वेळोवेळी भेटल्यानंतर जे काही एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ताम्रपट वाटलं गेलं, तुम्ही त्याला ताम्रपटच म्हणतोय, त्याचा व्हॅलिडिटीला काहीच उपयोग नाहीये, त्याचं व्हॅलिडिटी होत नाहीये. आणि त्याच्यामुळे आपल्याला पाठिंबा दिल्यामुळे गरीब मराठा जिथे भेटतो तिथे असं विचारतो, साहेब याचं काय करायचं तेवढं आम्हाला सांगा. या सगळ्या याच्यामध्ये सत्ताधारी जो आहे हा सत्ताधारी श्रीमंत मराठा आहे, निजामी मराठा आहे, रयतेतला मराठा हा आरक्षण मागतोय. तेव्हा हे जे एकनाथ शिंदेच्या कालावधीमध्ये जे ताम्रपट देण्यात आलं होतं, वाटण्यात आलं होतं, त्याची व्हॅलिडिटीच होत नाहीये. त्याच्यामुळे हा गरीब मराठा जो आहे तो अत्यंत दुःखी आहे की आम्ही एवढं आंदोलन केलं, आपण त्याला पाठिंबा दिला आणि पदरात आम्हाला काय पडलं तर काहीच पडलं नाही. म्हणून हे पुन्हा होत असताना मी फक्त असं जरांगे पाटील यांना असं जाणीव करून दिली की गरीब मराठा जो आहे तो गरीब मराठा असं म्हणतो की जे मला ताम्रपट वाटप करण्यात आलेलं आहे त्याची व्हॅलिडिटी झाली पाहिजे, पण त्यांच्या मागणीमध्ये ती व्हॅलिडिटी मला कुठेच दिसलेली नाही.
दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही तुमच्या या वक्तव्यामध्ये असं सुद्धा म्हटलं की तुम्ही श्रीमंत मराठ्यांना पाठिंबा दिला होता आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सुद्धा पुन्हा तुम्ही तीच भूमिका घ्याल आणि गरीब मराठ्यांना मूर्ख बनवाल का, अशा स्वरूपाचं तुमचं वक्तव्य होतं. तुम्हाला असं वाटतंय का की काही राजकीय नेत्यांच्या सोयीसाठी जरांगे पाटील ही भूमिका घेत आहेत?
त्यांनी कोणासाठी घ्यावी कोणाला घ्यावी हा त्यांचा इश्यू आहे. मी फक्त एवढंच त्याही वेळेस म्हणालो होतो ना, आजही असताना म्हणतोय की जोपर्यंत हा रयतेतला मराठा जो आहे, शिवाजी महाराजांचा पाठिंबा देणारा असणारा जो मराठा आहे, त्याचं पॉलिटिकल संघटन होत नाही, राजकीय संघटन होत नाही आणि या निजामी मराठा समाजाच्या नेतृत्वाच्या बाहेर पडत नाही, तोपर्यंत सर्टिफिकेटचा इश्यू संपणार नाहीये, आरक्षणाचा इश्यू संपणार नाहीये. किंवा जरांगे पाटील ते करणार आहेत का, हा माझा सवाल होता की त्यांचं तुम्ही आंदोलन उभं करताय, फार चांगलं आहे. जे अण्णाराव पाटील होते त्यांना असणारं त्या काळी जमलं, त्याच्यानंतर आपल्याला असणारं या ठिकाणी जमलं. शशिकांत पवार म्हणून होते, त्यांनी बऱ्याच वर्ष असताना हा लढा देण्याचा, पण लोकांनी आपल्यावरती असणारा विश्वास ठेवला जरांगे पाटलांवरती. तेव्हा ती जे अस्तित्व आहे ते जर देणार नसेल तर उद्या सत्ता घेऊन आपला प्रश्न सोडवला पाहिजे. तेव्हा असणारं तुम्ही सत्ता हातात घ्यायची असेल तर तुम्हाला असणारं त्या पद्धतीने पावलं टाकावी लागतील. आता बघायचं हे आहे की जरांगे पाटील या असणाऱ्या सगळ्या श्रीमंत आणि निजामी मराठ्यांच्या विरोधात भूमिका घेणार आहेत का?
अगदी तुमची भूमिका बाळासाहेब लक्षात आली. तुमचं असं म्हणणं आहे की श्रीमंत मराठ्यांसाठी हे आंदोलन केलं जात आहे, गरीब मराठ्यांसाठी आंदोलन केलं जात आहे, पण श्रीमंत मराठ्यांसाठी प्रचार करतात जरांगे पाटील आणि त्या संदर्भात त्यांचं वक्तव्य होतं. धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. काही तांत्रिक बाबी निर्माण होत आहेत त्यामुळे आपल्याला ही मुलाखत पुढे नेता येत नाही आहे. एक छोटासा ब्रेक घेतो, लगेच परत येतो. बघत रहा NDTV Marathi.